Hello friends, नमस्कार. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मसाले भात बनवणार आहोत. त्यासाठी मी पातेलं गरम करून घेतलं आहे. यामध्ये मी थोड्या प्रमाणात तेल घेतलं आहे. गरम तेल झाल्यावर त्यामध्ये मोहरी ही चांगली तडतडू द्यायची आहे. यानंतर त्याच्यामध्ये जिरे ॲड करायचं. जिरे थोडं भाजल्यानंतर यामध्ये कढीपत्ता, मिरची, तमालपत्री ॲड करायची, कारण मसाला भाताला तमालपत्री ही मेन आहे. नंतर कमी गॅसवर आपल्याला चांगलं हे भाजून घ्यायचं आहे. घरी असलेले काजू त्या तेलामध्ये थोडं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाला भाताला चव ही अद्रक लसूण पेस्टमुळे येते, त्यामुळे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये अद्रक लसूण पेस्ट ही त्या तेलामध्ये थोडी फ्राय करून घ्यायची आहे. त्यामध्ये नंतर मी कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि फ्राय करून घेतलेला आहे. तसेच चांगला कांदा भाजून घेतल्याने सुद्धा मसाला भाताला चव खूप छान येते. टोमॅटो नंतर ॲड करायचे आहेत. टोमॅटो हे पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाला भात चांगला होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला हवे तेवढे तांदूळ ॲड करायचे आहेत आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद ॲड करायची आहे. घरी तयार असलेली धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला मसाले भातामध्ये ॲड करायचा आहे आणि बाजूच्या गॅसवरती गरम पाणी आपल्याला करायला ठेवायचं आहे, कारण मसाले भाताला वरून आपल्याला गरम पाणीच ॲड करायचं. मला मगाशी फोडणीमध्ये मी वेलची पावडर वेलची वि विसरली होती. तर बघा आता गरम पाणी ॲड केलेलं आहे. चांगलं मंद आचेवरती आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं मसाले भात करून घ्यायचा आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा मसाले भात तुम्ही नक्की एकदा घरी करून बघा. Thank you so much.